Hi guys, welcome back to my channel. तर गाईज, आज मी हा ब्लॉग खूप let start केला. आत्ता वाजले आहेत, टाईम दाखव किती वाजले आहेत. आत्ता वाजले आहेत 4:30 वाजले आहेत आणि 4:30 वाजता मी ब्लॉगची सुरुवात करत आहे. आणि खरं तर मला सकाळपासून ब्लॉग करायचं म्हणजे करायचं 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 म्हणून राहूनच गेलं, कारण एक तर फ्रेंड येणार होती घरी आणि तिचं अचानकच असं कॅन्सल झालं की मी येणार नाही आहे, उद्या येणार आहे. सो त्या नादात सगळंच राहून गेलं, कारण मला शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा आज अपलोड करायचे होते, कारण उद्या पण मला वेळ मिळणार नाही, त्यामुळे मला आज शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायचेच होते. धड ते पण ती आली पण नाही, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ पण अपलोड झाले नाहीत. आणि खरं तर उद्यासाठी, उद्या मला करायलाच पाहिजे होतं कोणत्याही ह्याच्यात. तर आता मी काय करू, नको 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 कर, खरं तर कंटाळा पण खूप आला, आता डोकं पण खूप दुखत होतं. पण ठीक आहे म्हटलं, मला शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायचेच आहेत, त्यामुळे मी आता शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करणारच आहे आज कोणत्याही परिस्थितीत. आणि व्लॉग मला नाही वाटत की आज येईल, उद्या येईल व्लॉग माझ्या मते. तर ठीक आहे गाईज, आता मी जिथं माझे व्हिडिओ शूट करते, म्हणजे व्लॉग, सॉरी शॉर्ट्स व्हिडिओ जिथं शूट करते, तर ते मी तुम्हाला लोकेशन दाखवेन. आणि बघा, ते खूप सुंदर लोकेशन आहे. आमच्या इथं जर एकच लोकेशन आहे, कारण आमचं हे खेडेगाव असल्यामुळे, इतकं पण खेडेगाव नाही आहे, इचलकरंजीच्या नजदीकच आहे, खूप नजदीक आहे, तरी पण खोतवाडी म्हटलं हे खेडेगावच येतं. तर मी तुम्हाला दाखवते आमच्या इथं सगळ्यात फेमस मंदिर म्हटलं तर तेच आहे. सो आपण तिथे भेटूया. Bye guys.
तर गाईज, हे आमच्या इथलं खरंच खूप सुंदर मंदिर आहे. इकडे पण बघा व्ह्यू, तर मी दाखवत आहे, तर पूर्ण व्ह्यू बघा. आणि याच्या बॅक साईडला पण खूप सुंदर व्ह्यू आहे. आणि आमच्या इथलं हे सगळ्यात सुंदर मंदिर आहे, खरंच खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही कधीही या, इथे भेट द्या, तुमचं मन खरंच खूप समाधान होईल. आणि आमच्या हे खोतवाडीमधलं सगळ्यात सुंदर मंदिर आहे आणि खरंच तुम्ही कधीही येऊ शकता. सो खूप मस्त.
तर गाईज, मी मगाशी बोलले होते की मी जिथं म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते ती जागा तुम्हाला दाखवेन, तर ती जागा इथंच आहे. आणि खरं तर इथं खूप अशा गोष्टी आहेत दाखवण्यासारख्या. तर पहिला मी हे सांगेन की तुम्ही कधीही एनी टाईम खोतवाडीमध्ये गजानन महाराजांचं मंदिर, म्हणजे जर तुम्ही खूप लांब असाल, इचलकरंजी इथल्या इथल्या कोल्हापूर जिल्ह्यापर्यंत लोकांना माहीत आहे हे मंदिर, पण खूप बाहेरून जर कोण माझे व्हिडिओ बघत असतील तर प्लीज एकदा तुम्ही इथे येऊन जावा, तुम्हाला पण खूप आवडेल हे मंदिर. आणि मी आता इथलं लोकेशन दाखवते कसं आहे.
तर गाईज, सर्वात पहिला तुम्ही माझा लुक बघा. हा लुक खरं तर शॉर्ट्स व्हिडिओसाठी केलेला आहे. सो सिम्पल आहे पण.
तर गाईज इथं खूप छान छान असे मूर्तीज वगैरे आहे, सिंह आहे आणि अजून दोन कोण आहेत ते मला माहीत नाही आहे. तुम्ही बघा आणि बघा तुम्ही, तुम्हाला कोण वाटते ते, पण मला तरी सिंह तेवढा दिसतो. आणि मला सध्या हे कळत नाही की सगळं पूर्ण मंदिर ओपन आहे, पण हे एकच गेट असं आहे की जिथं आत कोणी जाऊ शकत नाही कशाचे. तर I think हे स्मारक आहेत कशाचे तरी दोन, तर तुम्ही ते बघून घ्या. हे बघा, हे बघा गाईज, हे बघा, हे एक आहे. आणि हे इथं आतमध्ये इतकं स्पष्ट दिसणार नाही, मी आतून दाखवते तुम्हाला, आतून दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, वरून घेण्याचा प्रयत्न केला आहे, हे तुम्ही बघा. तर हे अशा पद्धतीचं आहे गाईज. आणि अजून खूप छान छान आहे. हे बघा, हे बॅक साईडला आहे, इथून पाठीमागे रस्ता वगैरे आहे, त्यामुळे भरपूर गाड्यांचा आवाज येतो. तर मला <laughs> शक्यतो भीती वाटत आहे कॉपीराईटची, पण ठीक आहे. तर हे बघा गाईज, मी इथं दाखवते शक्तिपीठ, शक्तिपीठ आहे आणि एका साईडला भक्तिपीठ आहे, म्हणजे जे आपले ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील ते. तर इथं क्रांतीमाचं खूप मोठं हे इथून दिसत आहे, खूप छोटं पण खरंच खूप मोठी मूर्ती आहे. जर मी तिथं जाऊन उभारले, मी हायटेड एवढी असून मी तिथं जाऊन उभारले तर मी पण सुद्धा एवढीच दिसेन त्याच्यासमोर, इतकी मोठी मूर्ती आहे. तर हे बघा, हे बघा गाईज, हे बघा, हे बघा, मूर्ती खरंच खूप मोठी आहे, हे तर आहेच. आणि हे बघा, हे आहे भक्तिपीठ, इथं आहे भक्तिपीठ. आणि हे तुम्हा आम्हा सर्वांचं सुंदर असा हत्ती, हाय हत्ती हाय, खूप सुंदर आहे हे बघा. क्रांती मातेचं इतकं मोठी, इतकी खरंच खूप मोठी मूर्ती आहे ही, खूप म्हणजे खूप. गाईज ती तुम्हाला दिसत असेल लहान मूर्ती, पण खरंच खूप मोठी मूर्ती आहे. सो गाईज आता मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे, शॉर्ट्स व्हिडिओ. तर मी जाताना अजून काही काही गोष्टी आहेत दाखवायच्या, त्या मी दाखवेन. तोपर्यंत bye bye guys.
2 hours later.
तर गाईज आता आमचे शॉर्ट्स व्हिडिओ झालेले आहे, शॉर्ट्स व्हिडिओ आता आमचे. तर आज संध्याकाळपर्यंत एक व्हिडिओ तर येणारच आहे. तर जर तुम्हाला खूप आवाज येत असेल तर प्लीज गाईज इग्नोर करा, कारण इथं काहीतरी काम चालू आहे. तर हे बघा, इथं खरंच काहीतरी हे बिल्डिंग दिसते ना, ही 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 याचं काम चालू आहे, त्यामुळे आवाज खूप येत आहे. सो प्लीज इग्नोर करा. आणि आजचा ब्लॉग कसा झाला आहे हे कमेंट करून नक्की सांगा प्लीज गाईज. तुम्ही कमेंट कोणीसुद्धा करत नाही, सो प्लीज माझी अशी इच्छा आहे की तुम्ही कमेंट करून सांगा की ब्लॉग कसे वाटत आहेत. सध्या तीनच आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही किती मला ॲप्रिशिएट करताय, त्याच्यावर मला अजून खूप छान करावंसं वाटेल. सो आजचा ब्लॉग बघा.
तर गाईज, शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर खूप खूप पाऊस मोठा येत आहे. तर प्लीज मी बांधलेले आहे याला इग्नोर करा, कारण खूप बॅक साईडला हे बघा, हे बघा इथे काम चालू आहे, ऐकू आवाज येत नाहीये. सो मी आता स्टोल बांधलेले आहे कारण शॉर्ट्स व्हिडिओ झालेला आहे. ब्लॉग एंड करायचा होता मला, सो मी घरी जाऊनच एंड करेन कारण पाऊस खूप येत आहे, बघू शकता तुम्ही. तर तोपर्यंत बाय बाय गाईज.
तर गाईज, पावसातून भिजून आल्यानंतर खरंच खूप थंडी वाजत होती. तर आल्याबरोबर मी गॅसवर चहा चढवला आणि थोडा वेळ बसून घेतले, कारण अजून चहा शिजत होता. तर मी सारखे त्याला हलवून बघत होते की कधी शिजेल. तर गाईज, इथे मी चहा घेत असताना सगळा चहा खाली सांडलेला आहे. सगळा म्हणजे थोडा चहा सांडलेला आहे. आणि हे बघा, मी दाखवत आहे कसं सांडलेलं आहे. तर गडबड गडबड होती गाईज. तर हे बघा, मी आता चहा घेतलेला आहे, आता सो पिणार. तर गाईज, चहा सांडल्यानंतर मी आता चहा कपमध्ये घेऊन पिले. इतकं समाधान वाटलं मला चहा पिल्यानंतर, कारण खूप थंडी वाजत होती बाहेरून आल्यानंतर. आणि चहा इतका कडक झाला होता की ते पिताना मला इतका जोरात चटका लागला. तर बघा माझे एक्सप्रेशन कसे आहेत. सो बाय बाय गाईज, तोपर्यंत चहा पिते.
गाईज, TV वगैरे बघत आहेत घरी, सो आवाज येत असेल. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि खरंच पावसातून आल्यानंतर मला चहा प्यायची इतकी इच्छा झाली होती, तर चहा पिल्यानंतर खूप बरं वाटलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, याच्या आधीचे पण ब्लॉग बघा. आणि शॉर्ट्स व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत ऑलरेडी, भरपूर केलेले आहेत. 60-65 व्हिडिओ माझे ऑलरेडी अपलोड आहेत. सो जाऊन चेक करा, बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching guys, bye bye.